मुलांना गुणाकार करण्यासाठी काय लागतं तर पाढे पाठ लागतात. आणि मुलांचे काय असतात, दोन ते दहा पर्यंत पाढे पाठ असतात. अगदी चांगले पाढे पाठ असतात, कुठपर्यंत, दहा पर्यंत. पण गुणाकार हा इथपर्यंतच मर्यादित नसतो ना, मोठ्या संख्या सुद्धा असणार आहेत. दोन अंकी संख्यांचा सुद्धा गुणाकार असतो, पाढे असणारे दोन अंकी संख्यांचे सुद्धा. मग आपल्याला तो करता आला पाहिजे, त्याच्यासाठी पाढे पाठ पाहिजे. तर पाढे पाठ नसतील तर तुम्हाला इकडे मी एकदम सोप्या पद्धतीने एक ट्रिक दाखवणार आहे, पाढे पाठ कसे करायचे किंवा पाढा तयार कसा करायचा ते बघूयात. तर इकडे मी तुम्हाला एक पाढा तयार करून दाखवते. इकडे आपण चोवीस घेऊयात. चोवीसचा पाढा पाठ आहे का? नाही. तर तो तयार कसा करायचा, दोन आणि चार, चोवीस आपण असं अंतर ठेवून लिहिलेलं आहे. चारचा पाढा लिहूयात. चार एके चार, चार दोन्ही आठ, चार तीन बारा, चार चौक सोळा, चार पंचा वीस, चार सक चोवीस, चार सत्त अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नव्वे छत्तीस, चार दहा चाळीस. हा झाला चारचा पाढा. तसाच आपल्याला बेचा पाढा लिहायचा आहे. बेके बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, बे दहा वीस. आपण काय केलं, आपल्याला करायचं आहे चोवीसचा पाढा, पण आपण काय केलं, चोवीसला असं विभागलं दोन आणि चार, आणि चारचा पाढा लिहिला, दोनचा पाढा लिहिला. आता काय करायचं, आता करायचा चोवीसचा पाढा. चोवीस एके चोवीस, चोवीस दुनी अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आहे असं लिहायचं, कारण चोवीस बघा दोन अंकी आहे आणि अठ्ठेचाळीस सुद्धा दोन अंकी आहे, म्हणून आहे तसं अठ्ठेचाळीस आहे असं लिहायचं. चोवीस एके चोवीस, चोवीस दुनी अठ्ठेचाळीस. आता आपण चोवीस त्रिक काढणार आहोत. खाली दोन अंकी संख्या आहे का? नाही, तर तीन अंकी आहे. आता काय करायचं, आता करायचं इकडचं दोन घ्यायचं इकडे, शेवटचं इकडचं दिसतंय की नाही, लास्टवालं दोन इकडचं इथं आपण लिहिलं. आणि आता ह्या दोघांची करायची बेरीज. सहा अधिक एक सात, सहा अधिक एक सात. मग काय झालं, चोवीस एके चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक, चोवीस चौक काढायचं आहे. इथं काय आहे? सहा, तर लिहूयात सहा आणि यांची करायची बेरीज. आठ अधिक एक नऊ, नऊ, चोवीस चौक शहाण्णव. इकडं आहे शून्य, घेऊयात शून्य आणि यांची करूयात बेरीज. दहा अधिक दोन, चोवीस एके चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस एक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव आणि दहा आणि दोन किती? बारा. तर चोवीस पंच एकशे वीस, चोवीस पंच एकशे वीस, दहा अधिक दोन बारा, आले बारा. ओके, आता इकडं काय आहे? चार आहे की नाही शेवटी चार, तर इकडे घेऊया चार आणि बारा अधिक दोन याची करूयात बेरीज. काय येणार? एक आणि चार चौदा, बारा आणि दोन चौदा, बारा आणि दोनची बेरीज केल्यावर चौदा येतात. तर चोवीस एके चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पंचे एकशे वीस, चोवीस सक एकशे चव्वेचाळीस. आज चोवीस सत्त काढायचं आहे तर घेतलं आठ, या दोघांची बेरीज चौदा अधिक दोन सोळा, तर चोवीस अठ्ठ एकशे अडुसष्ट. इथं आहे दोन, घेऊया दोन, करूया त्यांची बेरीज. सोळा अधिक तीन सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, किती? एकोणवीस. चोवीस नव्वे एकशे ब्याण्णव. एक दोन तीन चार पाच सहा सात, चोवीस अठ्ठ एकशे ब्याण्णव. सोळा अधिक तीनची बेरीज केली, आलं एकोणीस, सोळा सतरा अठरा एकोणीस, मग चोवीस अठ्ठ एकशे ब्याण्णव. आता सिक्स इथं घेऊयात सहा आणि अठरा आणि तीनची करूयात बेरीज. अठरा आणि तीन अठरा, एकोणीस वीस एकवीस, एकवीस, चोवीस नव्वे दोनशे सोळा. इथं मी मराठीत लिहायला पाहिजे होतं ना, मराठीत सहा. हम्म. अठरा सहा घेतलं, अठरा अधिक तीन एकवीस, चोवीस नव्वे दोनशे सोळा. आता इकडे शून्य गेले शून्य.
चोवीस अधिक चार, सॉरी वीस अधिक चार चोवीस आलं चोवीस. चोवीस धाय दोनशे चाळीस. झाला की नाही चोवीसचा पाढा तयार? झाला की नाही? अशा सोप्या पद्धतीने तुम्ही पाढे करू शकता. आता आपण अगदी मोठी संख्या घेऊन सुद्धा अशा पद्धतीने पाढे करू शकतो.